नंदुरबार शहरातील रस्त्यांची दुरवस्था झाली, ते दुरुस्त करावे या संदर्भात शिवसेना उबाठा पक्षामार्फत खड्ड्यांमध्ये पूजन करून वृक्षारोपण करून आंदोलनाचा इशारा. यापूर्वी निवेदन देऊन इशारा देण्यात आला होता. नंदुरबार येथील नगरपालिकेच्या हद्दीतील रस्त्यावर असलेले खड्डे व रस्त्यांची झालेली दुरवस्था यामुळे असंख्य अपघात झालेत. शहरात सुमारे 400 ते 500 खड्डे आहेत. यामुळे अनेकांना दुखापत झाली. ही बाब लक्षात घेता नागरिकांच्या सोयीसाठी शिवसेना उबाठा पक्षामार्फत जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी व जिल्हा महिला आघाडी प्रमुख रीना पाडवी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. येथील पालिकेचे मुख्याधिकारी यांना शिवसेना उबाठा पक्षामार्फत रस्त्यावरील खड्ड्यांबाबत निवेदन यापूर्वी देण्यात आले होते. 2 सप्टेंबरपर्यंत रस्त्यावरील खड्ड्यांची दुरुस्ती न झाल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर आज येथील जुनी नगरपालिका चौकात असलेल्या खड्ड्यात पूजन करून खड्डामुक्त नंदुरबार शहर करण्यासाठी विधिवत पूजा करण्यात आली. त्यासोबत खड्ड्यात वृक्ष लागवड करण्यात आली. त्यानंतर पालिकेच्या प्रवेशद्वाराबाहेर निदर्शने करून मुख्याधिकाऱ्यांना या संदर्भात जाब विचारण्यात आला व रस्त्यावरील खड्डे कधीपर्यंत बुजवण्यात येतील आश्वासन द्यावे असे आंदोलकांनी सांगितले. यावर मुख्याधिकारी अमोल बागुल यांनी आश्वासन दिले. सदर आंदोलनात महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेले पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते आंदोलनाला उपस्थित होते. नंदुरबार शहरात सुमारे 400 ते 500 खड्डे आहेत. या ठिकाणी रोज लहान मोठे अपघात होऊन नुकसान होत असते. तरी नगरपालिका खड्डे बुजवत नाही किंवा काही एक कारवाई करीत नाही. लवकरात लवकर रस्ते दुरुस्तीची कामे आधी करून घ्यावीत असे यावेळी आंदोलकांनी सांगितले. अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. निवेदनावर शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा प्रमुख पंडित माळी, जिल्हा महिला आघाडी प्रमुख रीना पाडवी, शहर संघटक भक्त वत्सल सोनार व महानगर प्रमुख इम्तियाज पटेल, युवा शहर समन्वयक अक्षय श्रीखंडे, उपतालुका प्रमुख निंबा पाटील, भरत पाटील, उपतालुका प्रमुख सुनील पवार, चारुलता माळी, काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष वैशाली चौधरी, चेतना माळी, प्रतिभा धनगर, भुरा पवार, भरत मालचे, सुनील पवार, मखन मालचे, जितेंद्र भिल, आकाश भिल, सुरेश भिल, दीपक शेलटे, प्रकाश मालचे, उत्तर महाराष्ट्र सचिव डी. डी. पवार यांच्या निवेदनावर सह्या आहेत. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार तालुका प्रतिनिधी.
नंदुरबार शहरात खड्डमुक्त नंदुरबार करणारे नगरपालिकेचे शिवसाहेब, मी 4 महिन्यापासून या विषयावर त्यांना भेटत आहे, पण ते कुठलाही नगरपालिकेचं याच्याकडे लक्ष नाही शिवसाहेबांचं. आणि नंदुरबारमध्ये एवढे खड्डे झालेले आहेत, त्या खड्ड्यांचे कमीत कमी 500 ते 700 खड्डे आहेत, पण खाली आश्वासन देता आणि कामं करत नाही नगरपालिका, हा आमचा आरोप आहे. आणि नंदुरबारमध्ये एवढे घटना होतात त्या खड्ड्यामुळे 2 ते 3 बळी गेलेले आहेत, 2 ते 3 बळी गेलेले आहेत, तरीही शासन हे जागृत होत नाही. तर आम्ही नगरपालिकेला कायम पाठपुरावा करत असताना बी एक नगरपालिका लक्ष देत नाही. त्याच्यामुळे आम्हाला आज आंदोलन करावं लागलं. आणि नाही यांनी अजून एवढ्या गणपतीच्या पहिले नाही काय केलं तर नगरपालिकेवर आमचा भव्य मोर्चा काढून आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत.